श्री Swami समर्थ. नमस्कार. आज आपण शिवलीला अमृत या ग्रंथातील दुसऱ्या अध्यायाचे पठण करणार आहोत. या अध्यायाचे दररोज पठण केल्याने सांसारिक अडचणीवर मात करण्याचे बळ मिळते. त्याचप्रमाणे मनशांती लाभून पापांचे शालनही होते. श्रावण महिन्यात आवर्जून शिवलीला अमृत या ग्रंथाचे पठण करावे. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर आणि लाईक करावे. त्याचप्रमाणे हाईपही द्यावे व कमेंटमध्ये har har mahadev असे नक्की लिहावे. चला तर आपण शिवलीला अमृतातील दुसऱ्या अध्यायाच्या पठणाला सुरुवात करूया. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करोन भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संगटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की. यथार्थ औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्कतूर्ण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुलिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती Shiv Shiv नामे आरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव Shiv म्हणता वेळोवेळ काय येते त्यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षण क्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्रकन्या नामे करुनी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीनी करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी होय बोहरी महत पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडे शिवार्चन तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यानही दर्शन घेता नुरती. सायंकाळी Shiv पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्टी अर्धोदय संक्रमण महोदय गजछाया ग्रहण इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरुनी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादि मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादी सांगे सुत ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परम निषिध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवच लेती हरितवर्ण. चालिला करी गोधांगुली त्राण आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभयमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत तगट वर्ण देवालय झळके शोधायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्न जडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोष. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माय अंबरी. एवं चतुर्विध वाद्य नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन तेथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीती तेथोन कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे Shiv हर हर. सहज सव्य घालून Shiv मंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेद विनोदे बोले Shiv Shiv शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेवता वन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन वासर मनी प्रवेशला. निशा पर्वतली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळा मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी परिपती ही नरजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण उडुगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोभिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन तेवी बिल्व वडाहाळ या गगनीहून.
भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण माझी बसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून कानाडी ओढूनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधासी उपवास जागरण घडत सायास न करीत अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी. व्याधतीने लक्षिला दुरून कृतांतवत परमदारुण. आकर्ण ओढीला बाण देखोनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुष अन्यायावीन कामजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भीन वदतू वान करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वदिता दोष तुझ दारुण. एकरथ भरी जीव वदिता सान तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वदिता एक वृषभ हत्येचे पातक. शतवृषभ तै गो हत्या देख घडली शास्त्रवेद तसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण. शतब्रह्म हत्याचे पातक जाण एक स्त्री वधिली. शतस्त्रियांहुनी अधिक एक गृहहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख गर्भिणी एक वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मजमारीसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहता. मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र. परिमृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरा आयुष्या सांगसी गोष्टी. तुझ देखोनी या दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी रंभा चतुर मज देखोनी भूलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आम्हाते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनमिन. माझ्या अंग सुवास वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहु शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधा पान करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडून रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृग येसी गेला तो असुर. त्या दुष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनासी ऐसले वाटले पूर्ण असुर गेला मृगय लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता ही मनग जामात परमशोभुनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझी ये भजिनी असावध सर्वदा. तोही मृग होऊन सत्य तुम्हांसीची होईल तर. ऐका व्याधा सावचित्त मग म्या Shiv प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंद कर्माध्यक्षा दक्ष मखदळना सर्व साक्षा ऊह शाप देई आम्हाते. भोळा चक्रवर्ती दयाळ ऊह शाप वदला पय फेन धवल. द्वादश वर्षे भरता तात्काळ पावला माझी या पदाते. मग आम्ही मृग योनी जन्मलो ये कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परिविश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दिनवदन वाहत आन ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौचवर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एकदानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिले जे ब्रह्मा वृंदा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरिती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊन हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिया. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग. ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत तो जगपुरीश भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळून आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करिता भ्रातारासी अवहेरित धनधान्य आसोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष रूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. ते तेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना. ज्या भ्रातारासी निर्भरस्ती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकांपासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्यांते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी पूर्वज रुधिरा पडती पत्नी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांदिता अन्न चारोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदान्न घालून आपण भक्षिती षडस पक्वानन त्यांचे गर्भ पडती गळोन आपुली या कर्मवशे. जो माता पित्यासी शिनवित तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वसुरां स्नुषा गांजित तरी बाळक न वांचती येचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरीही महात पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्य गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. मने पतिव्रता जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी मने शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदक पान करुनी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडुनिया. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळी हुनी सप्तजन्मीची ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगीमुखी ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ती. म्हणे व्याध ऐक ये समयी मज कामानळे पीडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करीती मनात म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्री आपण म्हणवीत समरांगिनी मागे पळत वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी हरिहर चरित्र अव्हेरी माझे शिरी ती पापे. धनधान्य आसोनी पाही पती लागी शिणवी म्हणे नाही. पती सांडुनी निजे परगृही ती पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गांजिती जे न पाहता.
ते कुरूप होती तत्वता हिंडत भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उने जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणोनिया अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित त्याचा गृहभंग होत जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मावृंद अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धीं जेऊनी स्त्रीभोग करीते दिनी तो श्वान सुकर योनी उपजेल निःसंशये. व्यवहारी देहांत बैसोन खोटी साक्ष देई गरजोन पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देतांची. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन तो गोचीड होय जान सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जान उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन देवालय टाकी पाडोन तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाय. ब्राह्मणांचे अन्न हरिती पापी ये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांसी जो होय निर्भर स्थिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवदारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मेळ हिंडता. जो सूतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणांसी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दरिद्रियाचे लग्न मोडित तरी स्त्रीसी सल राहे पोटात वंध्य निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पितयास त्याचा सर्वदा होय कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणेविन पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी, तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजतांचे मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदनी निर्धार, त्यांसी हासतांनी पुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. न ये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यांसी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मा कर्म वेदोक्त, शूद्र निजांगी आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूटकविता करी क्षुद्र लक्षुन. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. कुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यास हो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जर मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याळी पतिव्रतेसी. प्रेमे रोग होय त्यासी, की खडा गुन्ह्यात दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी. देवप्रतिष्ठा अवहेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्र द्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवद न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसवोनी बाहेरी, उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयरांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागवीती, एक संताच करीती अपमान, एक करीती गुरु छळना, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मा वृंदांसी अवहेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसत्याची गोष्टी जल्पे अपार, तो दूर दूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी विट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अवहेरित, त्यांच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गज्जे ते क्षणी, कंठ सद्गतीत अश्रुनयनी, मागुती बिल्व वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहारांचा पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मींचे पापे निर्धारी, मुळी होऊन भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्ष भरीत, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गोब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निःशंक, मातृपुत्रा विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदित यांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित शेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्यांचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पितियांसी ताडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन नवेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैसे तेथे. भिक्षेसे यतीश्वर आला, तो जेने रीता दौडीला. Shiv त्यावरी जान कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवून घातला बाहेरी. त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून, बाळांसी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करोनिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसांसहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जीने माझे झाले, तुमचे मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्य वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वयवर्षिती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय Shiv हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी, रसभरीत बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मानंदे करोनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यांसी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालीत शिवनामे. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीय अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.
आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करावा, त्याचप्रमाणे हाईपही करावे व कमेंटमध्ये har har mahadev असे नक्की लिहावे. स्क्रीनवर इतरही महादेवांच्या सेवेचे व्हिडिओज येत आहे, कृपया त्यावर क्लिक करून महादेवाचरणी आपली सेवा रुजू करावी. श्री Swami समर्थ.